शिवसेनाचे युवा सेना जिल्हाप्रमुख रुपेश भाऊ पालेकर आणि उपमहानगर प्रमुख केवीन नाना चांदणे यांच्या वतीने शिवसेना उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांचा आभार दौऱ्यानिमित्त आलेल्या शिवसेना युवकांनी पुष्पवृष्टीचा वर्षाव तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि ढोल ताशाच्या गजरात काळाराम मंदिर या ठिकाणी काळारामाचं दर्शन घेण्यासाठी आलेले शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांचे गुलाबपुष्प हार घालून तसेच व्यंगचित्र रेखाटलेली फोटो फ्रेम भेट देऊन भव्य दिव्य असा सत्कार करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
हो, धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. हो, धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा, हिंदुत्वाचा. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. हो, बळीराजासाठी लढला, करून स्वतःच्या जीवाचं रान, देऊन सवलत मोठी, दिलं शेतीला तू वरदान. ना थांबलास तू, नाही थकलास तू, ना थांबलास तू, नाही थकलास तू, भिडलास साऱ्या जगाला.
शहर प्रमुख सुमित भाऊ वाघ, ओमकार भाऊ चव्हाण, मिलिंद भाऊ मोरे, बबलू भाऊ मुर्तडक, मनीष भाऊ, किरण भाऊ चांदणे अशा पद्धतीने हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेनेचे सर्व युवा कार्यकर्ते हे उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.